तुझ्यासाठी
ए, म्हाताऱ्या झालाय, कर मोटर चालू.
गरीब.
ए म्हाताऱ्या, काय रे करीत इथं? हा?
काय करीत मग? माझा काम करीत बांडगुळातून कळत नाही का?
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
अरे म्हातारा मोटर नाही चालू करू. बरं आलो ते जकून.
अरे तुला एक सांगू का? आत कर धर हे पैसे आणि ते पोराला मला पोर द्यायला सांग.
तुला काय अक्कल बिक्कल आहे का? आवडूचे पैशासाठी फक्त पोर द्या सांगू.
म्हातारा तुला आज चौका लागतं. धर, आता तर दे पोर.
ए म्हातारा, तुला कळत नाही काय? मोटर चालू कर सांगत. ए आणि तू काय करीत इथं? काय काम आहे तुझं?
काय काय म्हातारं झालं? माणूस
अरे जरा ऐकून तर घे, माझं ऐकून तर घे.
तर काय मग मग पोराला आणतो.
अरे तो पोराला आणून पण तर तू मा काय वाकडा नाही करू शकत. यार काय नाही झालं, काय नाही, ते आमचं दोघांचं चाललं थोडा, काय नाही झालं. काय नाही झालं तर तुम भांडू नका भांडू.
हा तुम सांगतो म्हणून ऐकून घेतो ना, तर मग पोराबद्दल मग काय ऐकून नाही घ्या तू.
काय नाही, काय नाही. म्हातारा तुला किती जीव तोडून सांगत मोटर चालू करणे, तू काय करी? आज टेन्शन नको घ्यावी, तू जरा राग आला भाया. ए, म्हातारा तू जकून पडतील दाखव इकडं. चाल चाल मोर चाल.
कमते काय रे तू झाडा ते म्हाताऱ्या काय आणि ते दुर्डिरीच पट्टे येणार होते ते कुकात.
अरे ते फादर ते तेच पैसे घेऊन म्हातारा गेलतो, डील करून आलो पोरीची.